पाणी कमी असल्यामुळे.
पाणी बुडू बुडू येत आहे ते काय मोठं पाणी होय तेव्हा त्यांची मोटर या.
ए बाळू, 5ची मोटर आहे काय पण म्हणू नको.
त्यांची मोटर आहे नाचत्या त्यांची मोटर.
तुझ्या बापाने भिजावलं का होतं का रे? अर्धा एकराव 2 दिवस पाणी धरतोय.
पाणी बाहेर काय rambhau?
आजच्याच भिजवून उरक, आमिरला उद्या पाणी द्यायचं येड्या.
अरे नाही उरकत, एक एक शरीराला 4-4 तास लागतात, लाईट जाते, फुटबॉल मोकळा पडतोय, टाटर टाकते मोटार.
एका शरीर 4 तास जात.
हो.
काय बोल.
मला नको झालेला का मी नसतं बीस घेतलं तर परवडलं असतं, दुसऱ्याचं नाही पाहिजे होतं.
बाळ्या लय शान आहे.
आयला रोजगाराला परवडते.
rambhau, rambhau, एक काम करा, 7, 8, 10 पाण्याचं टँकर बघा आणि आमच्या रानात सोडा त्या नांगरटीत तेवढं.
ओ सुभाषराव, काय बोलताय? इथं माझ्या रानाला पाणी कमी पडलं, तुम्हाला कुठं टँकरने पाणी घालू?
रामभाऊच्या 8 दिवसात फक्त 4 सऱ्या भिजल्याच्या फक्त.
पाटील,
इथं पाण्याचा ठेम ना ठेम महत्वाचा आहे. हा, आणि रामभाऊच्या डोक्यात काय परिणाम झाला का तुमच्या शेतामध्ये टँकर सोडायला?
ओ पाटील, अहो पाटील, मी गव्हाची त्या रानाची नांगरट केली, तापाला रान ठेवा म्हणलं.
हा हा.
अहो माझं ते अख्खं तळं झालंय पाण्याने भिजून.